बऱ्याचशा व्यक्तींची जीभ खूप वळवळ करत असते. तिला सारखं काहीतरी चटपटीत चमचमीत खावंसं वाटतं आणि खावंसं वाटतं त्यावेळेस असंही होतं बऱ्याचशा वेळेस की करण्याचा कंटाळा येतो. मग त्यावेळेस आपण असं शोधतो की काहीतरी झटपट होणारं आणि खाण्यासाठी तेवढंच टेस्टी असं काहीतरी असावं. तर तशाच पद्धतीची एक झटपट साधी सिंपल रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे चटपटीत असे केळीचे काप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. केळीचे काप करण्यासाठी इथे आपण 2 ते 3 केळी घेतलेल्या आहेत आणि याचा पुढचा भाग त्याचबरोबर हा मागचा भाग देखील कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावरची साल काढून घेऊया. सेम अशाच पद्धतीनं दुसऱ्या केळीचं देखील साल काढून घेते. आता आपल्याला याचे काप करायचे, तर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे 2 भाग करून अशा पद्धतीनं उभे देखील काप करू शकता, पण आपल्याला हाताळण्यासाठी असे छोटेसे गोलच सोयीस्कर पडतात, तर त्याच्यामुळे मी गोल काप करतेय. आणि तुम्ही याची जाडी बघू शकता, साधारण एवढ्या जाडीचं आपल्याला हे ठेवायचंय. आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी इथे आपण बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे छान घट्टसर असं दही टाकून घ्यायचंय आणि हे दही फ्रेश घ्यायचंय. दह्याबरोबरच आपण काही अगदी थोडे थोडके मोजके मसाले टाकणार आहोत, तर त्याच्यामध्ये हळद, धणेपूड, सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर हा चाट मसाला घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. हे सगळं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर हे आपलं मिश्रण अशा पद्धतीचं घट्टसर असं झालेलं आहे. तर अगदी थोडंसं म्हणजे एखाद चमच्याभरच याच्यामध्ये मी पाणी ओततेय, जेणेकरून थोडंसं हे सैलसर व्हावं. पण जो मसाला तयार केलेला आहे त्या मसाल्यामध्ये हे केळीचे काप डीप करायचे आणि अशा पद्धतीने तेलामध्ये सोडायचे. खूप जास्त नाही, अगदी हलकं असं ते कोटिंग झालं ना मसाल्यांचं तरी छान अशी चव येते त्याला. आता आपण याची जी बाजू आहे ती पलटी करून घेऊया. गॅसचा फ्लेम आता मी मीडियम केलेला आहे. सुरुवातीला घेताना तेल जास्त गरम करून घ्यायचं आणि मग नंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि छान मस्त असे हे आपल्याला तळून घ्यायचे.
मस्त गरमागरम आणि चटपटीत अशा चवीचे केळीचे काप तयार झाले आहेत. ह्याची जी चव आहे याच्यामध्ये आपण फक्त मसाले आणि दह्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तोंडात गेल्यानंतर पहिल्यांदा तर आपल्याला दह्याचा आणि जो चाट मसाला वापरलाय त्याचा फ्लेवर येतो आणि नंतर जसं जसं आपण ते खात राहू तशा पद्धतीनं जेव्हा आपण उकडलेला बटाटा घेतो आणि त्या बटाट्यामध्ये मीठ टाकतो, मीठ टाकल्यानंतर ज्या पद्धतीची चव येते अशी सॉफ्ट आणि वेगळ्या प्रकारची, तर तशा पद्धतीचं काहीसे हे काप लागतात. चवीला अप्रतिम आहेत. जेव्हा असं काहीतरी चटपटीत आणि झटपट होणारं खावं वाटतं त्यावेळेस तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला नक्की आवडतील.